आणल्यासारखा फोटो. हिरू काय झालं काय, हे काय खरं नाही, लगेच मनावर घेऊ नका, खरं फोटो तेवढा बघा. म्हणून ध्यानात येतं का बघा, आम्हाला आई जड झाली, आम्हाला वडील जड झाले, आम्हाला भाऊ जड झाला, आम्हाला मावशी जड झाली, आम्हाला आत्ती जड झाली, एवढा आहे. हे सगळं शिकण्याकरता, घरामध्ये आनंदी राहण्याकरता, आपला जन्म सार्थकी करण्याकरता, मोक्षाचा आश्रय घेण्याकरता संतांनी एक सोपा मार्ग घालून दिला. कुठला? आपुला तो एक देव करून घ्यावा, तेने विना जीवा सुख नव्हे. हे बघा, मनाचं सुख वेगळं आहे, देहाचं सुख वेगळं आहे, लग्नातलं सुख वेगळं आहे, बारशाचं सुख वेगळं आहे, वास्तुशांतीचं सुख वेगळं आहे, पंढरपूरला गेल्याचं सुख वेगळं आहे. सुखालागी करीसी तळमळ, सुखालागी करीसी तळमळ,
सुखालागी करीसी तळमळ, सुखालागी करीसी तळमळ.
तरी तू पंढरी जाय एक वेळ, मग तू अवघासी सुख रूप होसी, मग अवघासी सुख रूप होसी.
तुझी पंढरीची जाय एक वेळ, मग तू अवघात सुख रूप होसी, मग तू अवघात सुख रूप होसी.
गायनाचार्य आहेत. आम्ही जरा खेड्यातली माणसं आहेत, जरा तुम्ही जरा सांभाळून घ्यावं. तिकडल्या असल्या चालेत आमच्या कर्नाटकातलं, आवरा आवरंते इवरंते. हा, आणि कर्नाटकात एक चांगला आहे बघा, आमच्याकडं लई चांगलं आहे बरं का. दारात कोबा टाकून म्हटलं कोबा लगेच टाकून देतात, संडास बांध बांधायचं नाव दिलं की लगेच देतात, दारात फरशा घालून देतात, सगळं आमचं चांगलं आहे, फुकट तांदूळ सगळं आहे. खरं वाईट आम्हाला एवढे दिवस आल्यात, दररोज तांदूळ भात बघा, दररोज गटारात आत्महत्या करायला आहे हो, दररोज जाऊन पडतंय हो, हा मेलो की गावा म्हणतोय. आणि आता ते तांदूळ चव लागणार बरं का. आणि जरा मागवूया अभंगाकडे बरं का. हा आपला तो एक देव करून घ्यावा. एक लक्षात येतं का बघा, देव तेवढा आपला केला, जन्म सफळ झाला. संतांनी काय केलं माहितीये का? समाज हा दुःखी आहे, समाज विन्मुख आहे, अनेक समाजामध्ये पंत शिरले, कितीतरी माणसं. अहो आमच्याकडे चला, कसा ते माळकरी माळकरी पंढरपूर करायला सांग, आमच्याकडे चला, काय आमचा गुरु, हा आमच्याकडे भाकऱ्या चपात्या लाडूचं जेवण काय, हा खीर काय, हा लय. आणि आमच्यात बघा स्वच्छता एवढी, हा लय चांगली स्वच्छता. आमच्या गुरुकडे येत चला, ते माळकरी माळकरी पंढरपुरात जायचं नको सा, असं बी लय जण सांगणारे आहेत, पण सांगणारे रक्कड असले, पण मुखी नाम हाती मोक्ष ऐसी साक्ष बहुतांचे, वैष्णवांचा मालक.
तुरतुरा वस्तूशी, इतर काय नाही, इतर हा इतर तकमक दासबोध ती वय. जाऊ दे. आता अनेक महत्वाचा मुद्दा असा म्हणजे एक धनात का बघा, आपुला तो.